वाशी अवघडखानाची त्रैवार्षिक जळयात्रा 11 मार्चपासून. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान वाशीचे ग्रामदैवत श्री क्षेत्र बिरदेव अवघडखानाची त्रैवार्षिक जळयात्रा सोमवार 11 मार्चपासून सुरू होत आहे. 11 मार्च रोजी सायंकाळी प्रमुख मानकरी यांच्या उपस्थितीत ढोल, कैताळ, छत्री, निशाणाच्या लव्याजम्यासह भंडाराची मुक्त उधळण करत अवघडखानाच्या नावाने चांग भलच्या गजरात पालखी सोहळा मुख्य मंदिरात जाणार आहे. मंगळवार दिनांक 12 मार्च यात्रेचा पहिला दिवस असून ग्रामस्थ व भाविकांच्या वड्या भाकरीचा सकाळी नैवेद्य होणार आहे. दुपारी 3 वाजता पहिला पालखी सोहळा सबीना मंदिरासमोरील सदरेवरती आल्यानंतर येथे हेडम खेळणे, जगाचे भविष्य सांगणारे देवस्थानचे देवऋषी राणगे व पुजारी यांची भाकणूक होणार आहे. यावेळी खारीक खोबरे भंडाऱ्याची मुख्य उधळण होणार असून संध्याकाळी 9 वाजता पालखी सबीना मंदिर प्रदक्षिणा घालून मुख्य मंदिरात जाणार आहे. यावेळी रात्रभर धनगरी ओव्यांचा कार्यक्रम होणार आहे. बुधवारी दिनांक 13 मार्च रोजी दुसरा पालखी सोहळा असून हा यात्रेचा मुख्य दिवस आहे. सकाळी भाविकांच्या आंबील, घुगऱ्या, वड्या, भाकरीचा नैवेद्य. दुपारी 12 वाजता कांडगाव येथील मानाच्या गाड्यांचे आगमन होणार आहे. यानंतर भागातील व गावातील आंबीलगाडे येथील मानकरी भरगुडे यांचा खरा नैवेद्य होईल. दुपारी 3 नंतर पालखी सोहळा सभेला सदरेवरती येऊन हेडाम खेळणे, जगाचे भविष्य सांगणारे देवस्थानचे देवऋषी राणगे व पुजारी यांची भाकणूक संपन्न होणार आहे. संध्याकाळी 8 वाजता पालखी सबीना मंदिर प्रदक्षिणा घालून मुख्य मंदिरात येणार आहे. येथून प्रमुख मानकरी 5 देवऋषी शिदांना घेऊन लव्याजम्यासह करे आणण्यासाठी ढोल कैताळाचा निनाद करत कुंभाराच्या वाड्याला जाणार आहे. मध्यरात्री 12 वाजता हा सोहळा मुख्य मंदिरात येणार आहे. येथून पालखी सोहळा साती आसरा बहिणीच्या भेटीला जळाला जाणार आहे. गुरुवार 14 मार्च रोजी तिसरा पालखी सोहळा होणार असून दुपारी 3 वाजता भंडाऱ्याची उधळण करत पालखी सोहळा मुख्य सदरेवरती येऊन येथे हेडाम खेळणे, जगाचे भविष्य सांगणारे देवस्थानचे देवऋषी राणगे व पुजारी यांची भाकणूक होणार आहे. संध्याकाळी 9 वाजता पालखी सबीना मुख्य मंदिराला प्रदक्षिणा घालून मंदिरात जाणार आहे. या दिवशी सर्व भाविक भक्त, ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रमंडळींचा खरा नैवेद्य असल्याने जेवणावळीचा कार्यक्रम होणार आहे. शुक्रवार दिनांक 15 मार्च रोजी सायंकाळी 9 वाजता ढोल कैताळाचा निनाद, भंडाऱ्याची उधळण करत लवाजम्यासह पालखी सोहळा मानकरी यांच्या उपस्थितीत मुख्य मंदिरातून भाणूस मंदिरामध्ये येऊन पहाटे यात्रेची सांगता होईल. यात्रा काळात 6 ते 7 लाख भाविक येणार असल्याने पोलीस प्रशासनाच्या वतीने कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यावेळी वाशी लोकनियुक्त सरपंच शिवाजी मिठारी जाधव, अवघडखान देवस्थानचे अध्यक्ष रघुनाथ पुजारी, उपसरपंच जयसिंग पाटील, धनाजी राणगे, ग्रामसेवक PM Bhopale, देवस्थानचे माजी अध्यक्ष बिरू धनगर, लक्ष्मण पुजारी, देवस्थानचे सदस्य भगवान राणगे, बिरू पुजारी यांच्यासह देवस्थान कमिटी, वाशी ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.